मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, आनंदाची अपडेट आहे. आत्ताच आपल्याला देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना बत्तीस लाख शेतकऱ्यांना एक हजार सहाशे कोटी रुपये अनुदान हे वितरित करण्यात आलेलं आहे. दुष्काळी अनुदान प्रत्येकी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये हे सुरू करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकशे ब्याण्णव कोटींची मदत जाहीर, अवकाळीचे नुकसान भरपाई होणार जमा. या मंडळाचा समावेश आहे. जिल्ह्यातील दोन लाख सात हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांना एक एक हजार एकशे नव्वद कोटी लाख रुपये वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तालुक्यात एक लाख तेवीस हजार हेक्टर जमिनीवर पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत ही मिळणार आहे. जालना मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यात अवकाळी आणि गारपिटीचे थैमान घातले होते. आठ दिवस झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे पिकांचे नुकसान झाले होते. जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अवकाळीमुळे नुकसान झाल्या कारणामुळे तालुक्यातील गोला पांगरी, जालना गा ग्रामीण, पाचनवड गाव गाव वाघुळ, जहांगीर, रामनर, विरेगाव, सावंग तलाव, नेर, सेवली ही मंडळी आहेत. मागील वर्षी सव्वीस ते तीस नोव्हेंबर यावर दोन तालुक्यात वगळले. अवकाळीमुळे नुकसान झाले तालुक्यात झालेले, त्यामुळे शेत शासनाकडून काळात काळात बेमोसमी पाऊस बरसला होता. एक यादीतून बदनापूर आणि मंठा तालुक्यात पिकांचे पंचनामे करण्यात आदेश झाले. जिल्ह्यात भोकरदन, जालना, अंबड वगळण्यात आलेले आहे. कामच घनसावंगी, परतूर व तालुक्यातील गावामध्ये नुकसान द साधण्यात आले आहे. त्यामुळे येथे या मदतीच्या शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली जाणार आहे. जे यामध्ये यादीमध्ये दोन्ही तालुक्यांचे समाविष्ट नाही असणार आहे. गोंदी, सुखापुरी, धन धनगरप्रीती, जामखेड, रोहिलगाड, अंबड, दहातगाव, वडेग्रोद, शहागड, घनसावंगी, कुंभार पिंपळगाव, तीर्थपुरी, अंतरवाली, टेंभी, घनसावंगी, जा जांभोज समर्थ, राणी, उचगाव, राजनी, पानेवाड आणि परतूर, आष्टी, परतूर, को आपलं हातगाव, शिष्टी, सातोना आणि वाहूर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ती जाफराबाद, टेंभुर्णी, कुंभारझरी, वरुड बुद्रुक, मोहरा, भोकरदन, सोपोरा बाजार, पिंपळगाव, रेणुकाई, अन्य सानादाबाद, राजूर, कोदरखेडा या महसूल मंडळातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतही मिळणार आहे.